शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपल्या त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण लिम गावात आलो आहे आणि आता ओरिजिनल 13 HPचा आपण डेमो लाईव्ह बघत आहात. तर आता आमचे शेतकरी मित्र आहेत, त्यांनी मशीन आपल्याकडून खरेदी केले. ते मशीनबद्दल किंवा मशीनबद्दल सर्व्हिस किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहेत. तर साहेब, तुमचं नाव सांगा सगळं संपूर्ण.
राजू सदाशिव भोज, राहणार गोवे, मुक्काम पोस्ट गोवे.
हा. हा.
13 HPची आम्ही त्रिमूर्तीमधून घेतलेली आहे किसान क्राफ्टची मशीन. यांची सर्व्हिस छान आहे. आत्ता डेमोला आम्ही इथं आलेलो आहे सगळेजण.
तर तुम्हाला आता डेमो वाटलं, आता ही जमीन आहे ती कडक आहे, कडक आहे.
कडक आहे, वाळके वापसा नाही अजिबात.
बघायला गेलं तर वापसा नाही. शेतकरी मित्रांनो, या जमिनीला वापसा नाही, तरी आपण कडक जमिनीत ट्रायल घेतलेली आहे.
कडक जमिनीतच ट्रायल घेतली.
कडक जमिनीत बी अत्यंत उत्तम प्रकारचे काम होत आहे आणि मशीनला व्हायब्रेशन अजिबात नाही. टायरची साईज मोठी आहे आणि जर आपण जो रोटावेटर शॉफ्ट बनवलेला आहे ऊसासाठी स्पेशलिस्ट आपण डिझाईन केलेला आहे, असा रोटर शॉफ्ट तुम्हाला मार्केटमध्ये बघायला मिळणार नाही. असा रोटर शॉफ्ट असा दिलाय की, कारण की काय होतं शेतकरी मित्रांनो, की हा डिझाईन केलेला रोटर शॉफ्ट ज्यावेळेस हे पहिलं ब्लेड लागतं त्यावेळेस माती ही ब्लेड ह्या ब्लेडवर टाकतं, परत नंतर अशी ब्लेड 10 ब्लेड दिलेले आहेत आपण, त्यामुळं माती जागच्या जागेवर राहत नाही, माती बाहेर फेकून देतं, ट्रॅक्टरला लोड देत नाही. म्हणजे कोणताही पॉवर वीडरला ह्या रोटरच्या शॉफ्टचा फायदा काय आहे, तर 5 प्रकारे फायदा आहे त्याला. ह्याला इंजिनवर लोड येत नाही, इंजिनचा गिअर बॉक्सला तुटायची भीती नाही. तिसरी गोष्ट, माती जास्त टाकतो. आणि चौथी गोष्ट, ह्याला हेवी ड्युटी ब्लेड बसू शकते ती अशी, कारण छोटी ब्लेड असली की ब्लेडची संख्या तुटायची जास्त असते ती. आणि हे मशीन 13 HP original असल्यामुळं हे आपलं मेक इन इंडिया किसान क्रॉपचं 13 HPचं मॉडेल इलेक्ट्रिक स्टार्टमध्ये 195 इंजन असणारं एकमेव विडर, इंडियातला नंबर 1 विडर असा आपल्या लिममध्ये खरेदी केलेला आहे. तर त्यांनी सर्व मशीनची माहिती अगोदर सर्व कंपनीची मशीनची माहिती त्यांनी घेतली आणि त्यानंतर किसान क्रॉपचा आपला KK 406D heavy duty model आपल्याकडून खरेदी केलेला आहे. त्यांचं हार्दिक अभिनंदन. जर साहेब, तुम्हाला मशीन खरेदी करताना सगळ्या गोष्टी आम्ही व्यवस्थित समजून सांगितल्यात का तुम्हाला?
सांगितलं, व्यवस्थित सगळी माहिती दिली आहे आणि सबसिडीचे पण फॉर्म भरून दिले त्यांनी, स्वतःच करून दिले सगळं.
हा, आणि शेतकरी मित्रांनो, सबसिडीच्या बी सगळ्या गोष्टी आम्ही क्लिअर करून दिलेल्या आहेत. त्यांना मशीन आम्ही जागेवर पोहोच दिलेली आहे. सर्व माहिती आणि मशीन पूर्णपणे त्याचं सगळं मटेरियल साहेबांना दिलेलं आहे. तर त्यांचा मुलगा ते आपल्याबद्दल म्हणजे मशीनबद्दल काही गोष्टी सांगेल शेतकरी मित्रांनो.
ही मशीन चांगली असून वाळकी पूर्ण एकदम खर जमीन असल्यास
कडक जमिनीत सुद्धा व्यवस्थित काम करते,
कडक व्यवस्थित जमीन खोली वगैरे देते, जास्त भर बिरी देते ऊसाला.
भर काढते, व्यवस्थित फोडते.
शेतकरी मित्रांनो, हे मशीन आपलं आले, हळद, ऊस, चिकलणी, भांगलणी, रेझर, नांगर, पेरणी यंत्र असे सर्व प्रकारचे ह्या मशीनला अटॅचमेंट, म्हणजे सर्व प्रकारचे अटॅचमेंट ह्या मशीनला आपल्या चालू शकतात. ही मशीन मल्टीमध्ये आपले हे मॉडेल आहे. मल्टीमध्ये म्हणजे ह्याचा अर्थ काय शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस तुम्ही ह्याला पेरणी यंत्र बी जोडू शकता, चिकलणी बी करू शकता, भांगलणी बी करू शकता, ऊसाला भर बी लावू शकता, डाळिंबाच्या अंतर्गत मशागत बी करू शकता आणि तुमचे स्ट्रॉबेरीचे बेड असलं बेडला बी भर लावू शकता, हळदीला बी भर लावू शकता आणि ह्याला STP बसू शकतो, रिपर बसू शकतो. सर्व असे टोटल ज्या प्रकारचे हे मशीन आहे ह्या मल्टी कंपनीनं बनवलेलं आहे. मल्टी कामासाठी एकच मशीन आपलं किसान क्रॉपचं मेक इन इंडिया किसान क्रॉपचं मशीन. जर कोणाला खरेदी करायचं असलं तर आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. आपला मोबाईल नंबर आहे 9145233737. दुसरा मोबाईल नंबर आहे 9145004040. या नंबरवर संपर्क करून मशीनचे व्हिडिओ, माहिती, सर्व सबसिडीची माहिती, सर्व माहिती तुम्ही घेऊ शकता. जर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी जर मशीन खरेदी करण्यासाठी तुम्ही हा संपर्क करा. आपली सर्व्हिस ऑल इंडियामध्ये सर्व किसान क्रॉपची सर्व ठिकाणी कंपनीच्या ब्रँचेस आहेत. तुम्ही कर्नाटकमध्ये जावा, तिथं बी आमचा मेकॅनिकल तुम्हाला उपलब्ध मिळेल. महाराष्ट्रात मेकॅनिकलची टीम उपलब्ध आहेत. आपल्या त्रिमूर्तीकडे कमीत कमी मेकॅनिकल, अनुभवी मेकॅनिकल आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहेत. जर कोणाचा काही प्रॉब्लेम झाला तर ह्या मशीनला सीट असेंब्ली बी आहे. सीट असेंब्लीचं तुम्ही ज्यावेळेस शेतकरी मित्रांना 2, 4, 5 किलोमीटर चालताना मशीन नेताना खूप त्रास होतो, त्यासाठी आम्ही त्रिमूर्तीकडून सीट असेंब्ली ह्याला हेवी ड्युटीमध्ये आपण बनवून घेतलेले आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल सीट असेंब्ली, कोणतेही मशीन असलं तर सीट असेंब्ली त्याला चालू शकते. असं सीट असेंब्ली आपण खरेदी केलेलं आहे, म्हणजे बनवलेलं आहे.
बनवलं.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असला तर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. नमस्कार, हार्दिक अभिनंदन तुमचं मशीन खरेदी केल्याबद्दल.